पाचोरा दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता पाचोरा शहरात प्रभाग क्रमांक आठमध्ये सध्या एकच नाव चर्चेत आहे, बंडूभाऊ केशर सोनार. जनसेवेची निस्वार्थ भावना, सातत्याने समाजासाठी केलेले कार्य आणि कुठलंही पद नसताना किंवा कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता दिलेली सेवा यामुळे बंडूभाऊ सोनार यांनी लोकांच्या मनात आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून बंडूभाऊ सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय आहेत. गरजूंसाठी मदतीचा हात, रुग्णांसाठी तातडीची मदत तसेच नागरिकांच्या समस्या त्वरित सोडवण्याची तत्परता त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीवर जनतेचा भरवसा वाढला आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग आठमधील नागरिकांच्या वतीने बंडूभाऊ सोनार हे आगामी नगरपालिकेच्या निवडणूक शिवसेना पक्षाच्या तिकिटावर आणि कार्यसम्राट आमदार माननीय किशोरआप्पा पाटील यांच्या आशीर्वादाने उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. विशेष म्हणजे पाचोऱ्यात जय अविनाश सोमवंशी आणि त्यांच्यासोबतच अनेक तरुण रामेश्वरम तमिळनाडू येथील पवित्र रामनाथ स्वामींच्या मंदिरात गेले असता त्यांनी भगवान महादेवाचे दर्शन घेतले आणि बंडूभाऊ सोनार यांच्या यंदाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत यश मिळो अशी मनोभावे प्रार्थना केली. हे साकडं म्हणजे बंडूभाऊंवरील जनतेचा विश्वास आणि आस्था अधोरेखित करणारी घटना म्हणावी लागेल. बंडूभाऊ सोनार यांची लोकप्रियता केवळ त्यांचं कामच नव्हे, तर त्यांची नम्रता, सर्वसामान्यांशी असलेला संपर्क आणि आपुलकीने केलेली जनसेवा पाहता येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित असला असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. काम बोलतंय या उक्तीला साजेसं असं व्यक्तिमत्व म्हणजे बंडूभाऊ सोनार हे आजच्या पाचोऱ्यातील जनतेच्या मनात अधोरेखित होताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक आठमधील जनतेचा बंडूभाऊंना पाठिंबा, बंडूभाऊंची वाढती लोकप्रियता, रामेश्वरम येथे देवाकडे साकडं, तरुणांची अनोखी भक्ती, शिवसेना आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या आशीर्वादाने अपेक्षित निवडणुकीत विजयाच्या चर्चेमुळे राजकीय वर्तुळात उत्सुकता. बंडूभाऊ सोनार यांचं नाव केवळ एक राजकीय उमेदवार म्हणून नव्हे, तर एक खऱ्या अर्थाने जनतेचा सेवक म्हणून पुढे येत आहे. येणाऱ्या निवडणुकीत त्यांची उमेदवारी आणि यश या दोघींकडे पाचोऱ्याचे लक्ष वेधून घेतले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी जय अविनाश सोमवंशी. मी आज आलो आहे रामेश्वरम तामिळनाडू या देवस्थानी. आपले जनसेवक बंडूभाऊ केशर सोनार हे येणाऱ्या निवडणूक या नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून यावे असं साकडं या निमित्ताने देवाला घालतो. हर हर महादेव. धन्यवाद.